सोलापूर महानगरपालिका परिचारिका असोसिएशनच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांसाठी पालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले. सोलापूर महानगरपालिका परिचारिका असोसिएशनच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात महानगरपालिकेचे माननीय आयुक्त आणि आरोग्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी माननीय आयुक्तांनी त्यांच्या प्रतिनिधीमार्फत असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांकडून सर्व विषय समजावून घेत निवेदन स्वीकारले. परिचारकांच्या मागण्यांवर सकारात्मक विचार करण्याचे आश्वासन देण्यात आले.
पालिका परिचारिका असोसिएशन संघटना सोलापूर महानगरपालिकेचे माननीय आयुक्त यांना आम्ही परिचारिकांबद्दलचे निवेदन दिलेले आहे. या निवेदनामध्ये आम्ही माननीय आयुक्त साहेबांना विनंती केलेली आहे की पूर्वीपासून जे प्रसूतीगृहाकडील परिचारिकांना सात दिवसाची नाईट दिली जाते, ती नाईट सात दिवसाची नाईट रद्द करून इतर शासकीय रुग्णालयाप्रमाणे एक दिवसाची नाईट करण्यात यावी. तसेच परिचारिकांना ऑनलाईन पद्धतीने दाखले भरायला दिले जातात, ते काम परिचारिकांचे नसून जन्ममृत्यू या विभागाचे आहे, तर ते काम परिचारिकांकडून काढून घेऊन जन्ममृत्यू या विभागाला काम देण्यात यावे.
निवेदन देताना सोलापूर महानगरपालिका परिचारिका असोसिएशनच्या अध्यक्ष रेश्मा तलबदार, यासीन बागवान, विकास पवार, सचिव लता काले, वनिता साठे, संगीता श्रीखंडे, राजश्री नदीकोलमठ, सत्वशीला कोल्हे यांच्यासह असोसिएशनचे इतर पदाधिकारी व परिचारिका उपस्थित होत्या.